त्याविषयी भाष्य केलं म्हणून त्यात बदल होणार नाही.
महायुतीकडून अशा पद्धतीने जे जे उमेदवार कदाचित संपर्कात आहेत तुमच्याकडे येतील अशी संभावना आहे, त्यांना फोडलं जाते, कुठेतरी दबावाचं तंत्र आहे असं वाटतं?
महायुतीच्या पायाखालची वाळू सरकली हे आपल्याला देश पातळीवर दिसतंय, केवळ महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्रामध्ये एकीकडे जे अबकी बार 400 पारचा नारा लावत होते त्यांना शिवसेना फोडून त्यांचे 400 पार होत नाहीत हे कळलं, त्यानंतर राष्ट्रवादी फोडून 400 पार होत नाहीत हे कळलं, त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बरोबर घेऊनही कदाचित 400 पार होत नाहीत, म्हणून की काय त्यांना आता रासपची सुद्धा गरज भासते. ही गोष्ट वस्तुस्थिती आज समोर दिसते. आणि देश पातळीवर तुम्ही बघत असाल दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाची परिस्थिती बिकट आहे आणि त्यामुळे अरविंद केजरीवालांवर आम आदमी पक्षासारख्या एका पक्षाचं अस्तित्व हे धोक्यात आणण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष पावलं टाकतोय. हरियाणामध्ये मुख्यमंत्री बदलले जातात. एकूणच भारतीय जनता पक्षाची जी एकूण परिस्थिती ही फारशी चांगली दिसत नाहीये.
परंतु मग बाकीच्यांना थांबवणार कसं? जानकर देखील तुमच्याशी चर्चा करून जातात, साहेबांना भेटतात आणि तरी देखील ते तिकडेच जातात.
हे अनेक नेते जनतेतले नेते आहेत, हे लोकांमधले नेते आहेत, त्यामुळे लोकभावना काय आहेत याची जाणीव यातला प्रत्येक माणूस, प्रत्येक नेता हा नक्की ठरवेल अशी मला अपेक्षा आहे.
कोल्हे साहेब, कशा पद्धतीने रोखताल या लोकांना? मग आता होळी तर तुम्ही पेटवली आहे.
यामध्ये सर्वसामान्य मायबाप जनतेनेच ही निवडणूक एक प्रकारे हाती घेतलेली आपल्याला ठिकठिकाणी दिसते. आपण जर बघत असाल तर सर्वसामान्य शेतकरी मेटाकुटीला आलाय. आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जी 31 मार्च पर्यंत जी निर्यात बंदी होती ती आता अघोषित ही पुढच्या काळापर्यंत सुद्धा अजून वाढवण्यात आलेली आहे. आणि जर या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना कोणी वाली राहिलेला नाही, देशाला कृषी मंत्री नसावा, हे एका कृषीप्रधान देशाचं हे दारुण वास्तव आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांना जागा वाटपासाठी दिल्लीत जाता येतं, पण कांद्याची निर्यात बंदी उठवण्यासाठी जाता येत नाही. हे विदारक सत्य महाराष्ट्रातली जनता बघते, देशातली जनता बघते आणि जेव्हा ही परिस्थिती आहे जनता नक्की निवडणूक हातात
कोल्हे साहेब, शेवटचा प्रश्न, तुम्ही लंकेनला आणल्यानंतर पवार साहेबांनी तुम्हाला आणखीन एक टास्क दिलेला आहे, तो कुठला आहे आणि कोण येणार? इनकमिंग आहे का आपल्या पवार साहेब गटाने?
घेईल. सर, इनकमिंग तर जोरदार आहे आणि ते येणाऱ्या काही काळात नक्की बघायला मिळेल. मी आता फक्त एवढं सांगेल, जस्ट वेट अँड वॉच.
आढळराव पाटील जोरदार आता म्हणजे सुरुवात झालेली आहे, तुमच्या विरोधात जोरदार विधानं येत आहेत आणि आज आपण बघितलं तर एक वेगळं चित्र दिसतंय तुमच्या मतदारसंघामध्ये. शिरूर
वेगळं म्हणजे काय चित्र दिसतंय?
जोरदार कॉम्पिटिशन, काटेकी टक्कर दिसते आता.
हे बघा, लोकशाही आहे, त्यामुळे लोकशाहीमध्ये कोणी ना कोणी स्पर्धक प्रतिस्पर्धी हा नक्कीच असणार.
निवडणुकीचे आढळराव घड्याळाच्या विरोधात लढत होते, तेच आता घड्याळावर लढणार आहेत, काय वाटतं?
नाही, मला असं वाटतं की हा प्रश्न त्यांना विचारला तर जास्त तो बरा पडेल, कारण 20 वर्ष ज्या कार्यकर्त्यांच्या बरोबर संघर्ष केला आज त्याच कार्यकर्त्यांच्या आधारावर ही निवडणूक लढवत असताना मी काल त्यांचं विधान ऐकलं, पण अजूनही ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आश्रयाला जाऊन त्यांना निवडणूक लढवावी लागते त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते उमेदवार आहेत असं त्यांच्याकडून मी अजून तरी विधान ऐकलेलं नाहीये आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्येच संभ्रम आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महाविकास आघाडीची गोष्ट समोर पाठवणं किंवा ही बाजू मांडणं जास्त महत्त्वाचं आहे.
तर आपण बघतोय की अमोल कोल्हे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी होळी देखील पेटवलेली आहे आणि माधव जानकर हे संपर्कात होते, मात्र आता त्यांनी जी भूमिका स्पष्ट केलेली आहे ते विधान मला माहित नाही, लवकरच ते बघतील आणि या संदर्भात शरद पवार निर्णय घेतील. परंतु आता जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने त्यांनी होळी पेटवून इथं एका अर्थाने जे काही सत्ताधारी आहे, केंद्रधारी पक्ष आहेत, विरोधक आहेत, त्यांची होळी पेटवून अशा पद्धतीने या ठिकाणी भूमिका मांडली आहे.
ठीक आहे मिकी, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि अमोल कोल्हे.